करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. हृदयाला स्पर्श करणारे सुंदर विचार. भाग कसा दिलेला आहे. आपल्या मनामध्ये चांगले विचारसुद्धा येत असतात, आपल्या मनामध्ये वाईट विचारसुद्धा येत असतात. परंतु समर्थ म्हणाले, वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही बघा प्रत्यक्षपणे सरळ असलो ना तरी वळणावरून वळावंच लागतं. म्हणजे काय, आता रस्त्यातून आपण चाललेलो आहोत, रस्त्यातून चालत असताना रस्ता सरळ आहे, मग त्या मार्गाने आपण चालणार. परंतु आपण किती जरी सरळ असलो तरी शेवटी वळण वाकण आलं की आपल्याला शेवटी वळावंच लागतं. म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्यांच्यामुळे मला आयुष्यात त्रास झाला ना, अशा सगळ्यांचा मी ऋणी आहे. कारण त्यांच्यामुळे मला कसं वागायचं हे चांगलंच कळलंय. आता ज्यांच्यामुळे मला त्रास का झाला आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो तर त्यांनी प्रत्यक्षपणे आपल्या ज्या चुका काढलेल्या आहेत, आपले दोष बघा प्रत्यक्षपणे बाहेर काढलेले आहेत. आपण जिथे चुकलो तिथे आपल्याला प्रत्यक्षपणे सांगितलंय. ज्यांनी आपल्याला सांगितलंय आपण त्यांच्याशी बोलायचंच बंद होतो. आपण त्यांना सरळ सांगतो, तुम्ही माझी इज्जतच काढून टाकलीत, काय बोलायची गरज होती का? परंतु जर बोलले नसते तर आपल्याला आपली चूक कळून बघा प्रत्यक्ष मग कळून आली नसती. त्यांनी दाखवली ती चूक, आपले दोष कशामध्ये ते दाखवले, त्यामुळे कसं जगायचं हे चांगलंच कळलं ना. आता विचार करा, जर आपण शाळेमध्ये शिकत आहोत, शाळेमध्ये आपल्याला वर्गपाठसुद्धा दिला जातो आणि घरी गृहपाठ पण दिला जातो. का दिला जातो? शाळेमध्ये केलेला अभ्यास, त्याचा सराव हा सुद्धा आपल्याला गृहपाठ म्हणून दिला जातो. जर आपण वर्गपाठ बघा प्रत्यक्षपणे शाळेमध्ये वर्गपाठ दिलेला आहे, तोच जर आपण पूर्ण केला नाही, शाळेमध्ये जे सर टीचर शिकवत असतात त्यांचं जर आपण ऐकलं नाही, आपल्याला काही समजतच नसेल, तर त्याचा उपयोग होईल का हो? मग दोष कोणाला द्यायचा? मग आपण दोष का देतो? बघा, इतरांना पण आपण सांगतो, या शाळेमध्ये सर टीचर चांगले शिकवत नाही, काय बोलतात ते आपल्याला कळत नाही. म्हणजे विचार करा, दोष कोणाला दिला? शिकण्याची तयारी जर आपल्यामध्ये असेल तर समोरचा कसाही शिकवलं तरी आपल्याला समजून जाईल, कारण का प्रत्यक्षात त्याची मेहनत. परंतु आपली जर शिकण्याची तयारी नसेल तर समोरचा कितीही जरी समजून सांगण्याचा प्रयत्न करत असेल तरी शेवटी काय, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती आणि चांगले दिवस याची किंमत वेळ निघून गेल्यावर समजते. आता विचार करा, चांगली वस्तू, चांगली किंमत केव्हा आणि चांगले दिवस आपल्या आयुष्यातून बघा वेळ निघून चाललेली आहे. वेळेला कोणी थांबवलं का? नाही आहे. चांगले दिवस, आपण जेव्हा लहान होतो ना, आपल्या भूतकाळामध्ये काय घडून गेलं ते आपल्याला आता आठवतं. आपण मनामध्ये एकटेच हसत बघा, एखादा काम करत असू ना तर एकटेच आपण हसतो. कोणी विचारलं तर आपण लगेच सांगतो, अरे काही नाही रे. परंतु ती व्यक्ती म्हणते, हसण्याचं कारण काय? तेव्हा ते मला माझं बालपण आठवलं. विचार करा, गेले ते दिवस ना, परंतु राहिल्या त्या आठवणी. म्हणून चांगले दिवस केव्हा आपल्याला प्राप्त होतील? चांगली व्यक्ती घरामध्ये बघा, प्रत्यक्षपणे घर उत्तमाचं आहे, सुखी आहे, सुखी कुटुंब आहे, परंतु आपला एखाद्या व्यक्तीवर राग असतोच. ती व्यक्ती आपल्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करत असते. आई असू दे, वडील असू दे, भाऊ असू दे, बहीण असू दे, परंतु आपण काय करत असतो, त्या व्यक्तीचा आपल्याला राग येत असतो. त्या व्यक्तीचा आपण कधीही ऐकत नाही. परंतु ज्यावेळी ती व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे सोडून जाते ना, हे जग सोडून गेल्यावर आपल्याला त्याची किंमत कळते की खरंच माझा भाऊ, खरंच माझी बहीण, माझे आई वडील मला उत्तमाची सांगत होते, परंतु मी याकडे लक्ष दिले नाही. मग शेवटी काय झालं, वेळ निघून गेल्यावर त्याची किंमत कळाली ना. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली सारा. परंतु आशा सोडायची नसते आणि निराशा कधीच व्हायचं नाही. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नाही.
आशा का सोडायची हो? आयुष्यात किती बघा आपण प्रयत्न करत असतो, जर ते प्रयत्न करत असू त्या प्रयत्नांना जर आपल्याला यशच प्राप्त होत नसेल, सारखं अपयश येतो, सारखं अपयश येतो, म्हणून ते प्रयत्न बंद करायचे का? नाही, ते प्रयत्न चालूच ठेवायचे. आपल्याला नक्कीच यश प्राप्त होणार आहे. परंतु निराश कधी व्हायचं नाही. निराश जर झालो तर आपल्यातला बघा प्रत्यक्षपणे जो कॉन्फिडन्स असतो, आत्मविश्वास असतो, तो कमी होतो. म्हणून अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नाही. बघा आपण शाळेमध्ये जातो की नाही, शाळेमध्ये शिकतो की नाही? नक्कीच शिकतो. परंतु आपण क्लास का लावतो, ट्युशन का लावतो? अजून मला कळेल, अजून मला याच्या संदर्भाचंही स्पष्टीकरण समजेल. जर शाळाच नसेल, क्लासच नसेल, म्हणून विष कधी प्यायचं नाही आहे. शाळेमध्ये काही शिकवलेलं समजत नाही, क्लासमध्ये पण जातो पण काहीच समजत नाही, म्हणून विष कधी प्यायचं नाही आहे. बरोबर की नाही? समजून घ्यायचं. दिवस उत्तमाचे आहेत. जर पाहायला गेलो, जर तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही या जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची जीभ गोड असेल तर हे संपूर्ण जग तुमच्या प्रेमात पडेल. आता डोळे चांगले असतील तर तुम्ही या जगाच्या प्रेमात पडाल म्हणजे काय? आता डोळ्यांनी काय पाहावं हे आपल्यावर अवलंबून असतं. आपल्या हातात मोबाईल आला रे आला की आपण काय पाहतो ते आपल्यालाच माहिती, बरोबर की नाही? काय पाहावं काय पाहू नये हे आपण स्वतःहून जाणलं पाहिजे. आपल्याला वाटतं कोणी पाहत नाहीये, परंतु पाहणारा प्रत्यक्ष अंतरी. परंतु जर तुमची जीभ गोड असेल ना तर संपूर्ण जग तुमच्या प्रेमात पडेल. म्हणजेच काय, जिभेवर साखर ठेवायची म्हणजे बोलताना सुद्धा उत्तमाचं बोलायचं आहे. का सांगितलं? ज्याप्रमाणे आपण बोलत असतो त्याप्रमाणे आपल्या मुखातून वाईट शब्द, वाईट वैखरी बाहेर पडत असते. मग शेवटी करणार काय? एवढं चांगला देह दिसत असला तरी मुखातून वाईट शब्द येत आहेत, मुखातून वाईट शिव्या येत आहेत. मग याचा अर्थ काय? ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे बघा समर्थन उत्तमाचा श्लोक पण आपल्याला दिलेला आहे ना, मुखी राम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. मुखी रामच नाहीये, रामाचं स्मरण नाहीये, देवाचं नामस्मरण नाहीये, तया मुक्ती कैची. कशी मुक्ती सापडणार, कशी मुक्ती मिळणार? म्हणून जर जिभेवर जर साखरेसारखी बघा गोडवा असेल तरच आयुष्याला किंमत आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, चांगली वस्तू, चांगली माणसं आणि चांगले दिवस जर आपल्या आयुष्यात आले ना, तर मनुष्याने जुने दिवस विसरायचे नाही. आपल्याला काहीही मिळो, परंतु पहिले ते मिळालेले वस्तू बघा प्रत्यक्षपणे ते दिवस कधी विसरायचे नाही. जुनं ते सोनं, परंतु आपल्याला आता काही मिळालं ना, काल घेतलेली वस्तू ती कुठे आहे ते आपल्याला माहिती पडत नाही. बघा प्रत्यक्षपणे पहिल्यांदा आपले वाडवडील बघा, आजी आजोबा छंद म्हणून बघा एखादे तिकीट गोळा करायचे, एखादे जुने पैसे असतील ते गोळा करायचे, अनेक प्रकारचे छंद असायचे. परंतु आता ते दिवस आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून चांगली वस्तू, चांगली माणसं आणि चांगले दिवस आले की माणसांना जुने दिवस लगेच तो विसरून जातो ना. चांगले दिवस काय येतात आपल्या आयुष्यात? कारण आपल्याला जो सपोर्ट आहे म्हणजेच काय, आई वडील, भगवंत यांनी दिलेली संपूर्णपणे शिकवण आणि उत्तमाचे दिलेले संस्कार, यामुळे काय आहे, चांगले दिवस आपल्या वाट्याला आलेले आहेत. म्हणून जुने दिवस विसरायचे नाही आहेत. त्या दिवसामध्ये माझ्याकडून काय काम उत्तमाचं झालेलं आहे हे पाहणं गरजेचं आहे. कारण आयुष्यात जर पाहायला गेलं तर पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो ना त्याला यशाची, सुखाची आणि आनंदाची वाट सापडते. ज्याप्रमाणे पाण्याचा प्रवाह बघा प्रत्यक्षपणे पाणी ज्याप्रमाणे निघत जातो, वाहत जातो, त्याप्रमाणे बरोबर की नाही, पाण्याला मार्ग मिळतोच. त्याचप्रमाणे जर प्रयत्न केले तर त्या प्रयत्नांना यशाचा मार्ग प्राप्त होईल. जर प्रयत्नच केले नाही तर शेवटी अपयशाशिवाय गत्यंतर नाही.
म्हणून भाग कसा दिलेला आहे. नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे. कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध जर घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहाल. आता दोषच नसलेल्या माणसाचा जर आपण शोध घेतला म्हणजे विचार करा, जो दोषी आहे त्याला आपण बाहेर काढलं, त्याला कधी विचारलं नाही, परंतु जो निर्दोष आहे त्यालाच जर आपण विचारण्याचा प्रयत्न केला तर मग भाग कसा दिलेला आहे. नात्याची सुंदरता आपल्या टिकवायची. जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ती विसरता येतच नाही आहे आणि त्या व्यक्तीला परतही देता येत नाही. बघा, प्रत्यक्षपणे जर विचार केला, आपण आपल्या आयुष्यामध्ये कोण येणार हे वेळ ठरवतं, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवतं. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवतो. हे परमेश्वरा, माझा तिरस्कार करणाऱ्या लोकांना दीर्घायुष्य लाभू दे आणि आयुष्यभर माझे यश पाहून जळत राहू दे. कारण लोक आपले बघा, लोकांनी आपली स्तुती केली तर आपली जी चूक आहे, आपले जे दोष आहेत ते आपल्याला माहिती पडणार नाही. परंतु कोणीतरी निंदा करणारं असावं, जेणेकरून आपली चुकी काढणारं असावं, प्रत्यक्षात आपल्याला काय चूक आहे, काय बरोबर आहे ते आपल्याला समजून जाईल. प्रेम म्हणजे समजली तर भावना, केली तर मस्करी आणि मोडला तर बघा प्रत्यक्षपणे तर खेळ, ठेवला तर विश्वास, घेतला तर श्वास आणि रचला तर संसार. म्हणून विचार करा, प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. जे तुम्हाला टाळतात ना त्यांच्यापासून दूर राहिलेलंच चांगलं, कारण समूहामध्ये एकटं चालण्यापेक्षा आपण एकटेच चाललेलं कधी उत्तम. बघा, का सांगितलं एकटेपणा, का सांगितलं अलिप्तपण. आता ग्रुप असतोच की नाही मित्रांचा, मैत्रिणींचा, पण प्रत्यक्षपणे आपण त्यांच्या ग्रुपमध्ये जेव्हा जातो त्यावेळी आपल्याला बघा वेगळंच वाटतं ना, तरीसुद्धा आपण एकटे एकटेपणाने जात असतो. तेव्हा बाहेरची लोकं म्हणतात, अरे या व्यक्तीला काही विचार करा किंमतच नाही, आपण विचार करतो तर. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, सुविचार पण असावे लागतात, उत्तमाचे विचार असावे लागतात. आपण कसे दिसतो यापेक्षा कसं आहोत याला अधिक महत्त्व आहे.
दिसतो याला महत्त्व नाही आहे. वरी वरी पाहता वैभवाचे, परंतु आंतरी पोतडे नरकाचे. म्हणून रूप पाहून मनुष्य पाहू नका, त्याचे आंतरिक गुण काय आहेत हे नक्कीच पडताळून पहा, तरच आयुष्याची किंमत कळणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले ना, आयुष्यात उत्तमाचं जगायचं असेल त्याचप्रमाणे विचारसुद्धा उत्तमाचे असले पाहिजेत ना. आयुष्य जगत असताना अनेक प्रकारचे बघा प्रत्यक्षपणे ज्या दिशा असतात त्याचप्रमाणे गरुडा इतके उडता येत नाही, म्हणून चिमणी कधी उडण्याचं सोडत नाही. अहंकार विरहित लहान सेवा ही मोठीच असते ना. गरुड जशी झेप घेतो त्याचप्रमाणे चिमणीला नाही करता येत ना. तुम्हाला जर मित्र हवे असतील तर आधी तुम्ही दुसऱ्याचे मित्र बना आणि चांगले काम करायचे असेल तर नक्कीच आपल्या हातून उत्तमाचे चांगले संस्कार, चांगले कर्म कसे घडतील हे पाहण्याचं दृष्टिकोन बाळगा. कारण समर्थ म्हणाले, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.